तुमच्या सर्वांचे सेट your goal या यूट्यूब चॅनलवर, सेट your goal Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण करत आहोत तलाठी भरतीची तयारी किंवा कोणत्याही कोणत्याही दुसऱ्या सरळ सेवा भरतीची तयारी. तर आपण काल बघितले होते अग्निजन्य खडक, त्यातीलच पुढचा प्रकार म्हणजे स्तरित खडक. आपण बघितलं होतं की खडकाचे तीन प्रकार आहेत, त्यापैकी आपण अग्निजन्य खडकाबद्दल माहिती बघितली. तर आज आपण बघणार आहोत स्तरित खडकाबद्दल माहिती. पहिले तर बघूया की स्तरित खडक बनतो कसा, त्याच्यानंतर आपण समोरचं बघूया. तर स्तरित खडक कसा बनतो? जेव्हा अग्निजन्य खडक हवा, पाणी, टेम्परेचरमुळे तुटतो, म्हणजे जेव्हा अग्निजन्य खडक हवा, पाणी, टेम्परेचरमुळे तुटतो व त्याचे छोटे छोटे तुकडे गाळ, पाणी, वारा, लाटा, हिमनदी, समुद्र वाहून नेते. म्हणजे जेव्हा अग्निजन्य खडक तुटला आणि मग त्याचे जेव्हा छोटे छोटे तुकडे बनते किंवा त्याचा गाळ बनते, तो पाणी, वारा, लाटा, हिमनदी किंवा समुद्र वाहून नेते. आणि त्याच गाळाच्या निक्षेपणातून कशाने, जो छोटे छोटे तुकडे आणि गाळ या स्वरूपामध्ये पाणी, वारा, लाटा, हिमनदी, समुद्र सोबत जो वाहून गेला होता त्याचा गाळ जेव्हा एका ठिकाणी जमा होते बरं का, एका ठिकाणी जमा होते. समजून घ्या का हा छोटे छोटे तुकडे आहे, हे छोटे छोटे तुकडे आहे, हे असे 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 वाहत वाहत आले आणि मग हे एका ठिकाणी असे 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 करून जमा होते, समजून घ्या. तर मग हा काय बनला, हा सॉलिड. सॉलिड म्हणजे काय, कसा खडक बनला हा. तर हा जो खडक बनते तो कशाने बनते, अग्निजन्य खडक जेव्हा तुटतो आणि त्याचे तुकडे आणि गाळ पाणी, वारा, लाटा, हिमनदी, समुद्र वाहून नेते, त्याच गाळाच्या निक्षेपणातून त्याच गाळाच्या निक्षेपणातून स्तरित खडक निर्मित होतो. आणि स्तरित खडक निर्मित यामुळे होतो. कळलं का की स्तरित खडक कशामुळे निर्मित होतो? म्हणजे की स्तरित खडक हा अग्निजन्य खडकापासूनच निर्मित होतो, पण अग्निजन्य खडक जेव्हा तुटतो आणि तुटल्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे किंवा तो गाळाच्या स्वरूपात पाणी, वारा, लाटा, हिमनदी, समुद्र त्याला वाहून नेते आणि मग ते छोटे छोटे तुकडे एका खडकाच्या स्वरूपात तयार होते. तर या खडकाबद्दल आपण आणखी माहिती बघणार आहोत. या खडकात लेअर असतात, म्हणजे बघा ह्या छोट्या छोट्या तुकड्याने बनलेला असतो, त्यामुळे त्या खडकामध्ये लेअर असतात. लेअर म्हणजे काय, थर किंवा परतदार असा, म्हणजे एकावर एक परत असं नाही का, अशा टाईपचा परतदार असतो. त्याच्यामध्ये फोजिल्स राहते. फोजिल्स म्हणजे काय, जीवाश्म. हे रा <coughs> त्याच्यामध्ये फोजिल्स पण भेटतात. फोजिल्स म्हणजे काय की जीवाश्म. आणि नेक्स्ट आहे, आता आपण त्याचेवाले प्रकार बघूया की त्याचेवाले कोणते कोणते प्रकार आहेत ते. तर बघा, आपण स्तरित खडकाचे जे उदाहरण आहे ते बघूया. सँडस्टोन, कोळसा, शेल, प्रवाळ किंवा चुनखडक. तर यामध्ये आणखीन शेल या स्तरित खडकापासून खनिज तेलसुद्धा काढले जाते. म्हणजे जर तुम्हाला कोणी विचारलं की कोल हा कोळसा हा कोणत्या खडकाचा प्रकार आहे, तर तुम्ही काय सांगाल? स्तरित खडक, हो की नाही? हां, चला तर मग आता आपण नेक्स्ट बघूया.